साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय दाखवणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे देविका त्यासोबतच जो पंकज आहे त्यांना बाहेरून ऑर्डर करायचं असतं. त्यांची ऑर्डर ही ॲक्सेप्टच होत नव्हती म्हणून ते लोक टेन्शनमध्ये होते. वेगवेगळ्या हॉटेलमधून ऑर्डर करत असतात. इतक्यातच बाहेर रवी आणि त्यासोबतच जो सत्यजित आहे तो खिचडी आणतात. इकडे बाबांचे पण थोडेफार असे हार जे असतात ते झालेले असतात. इकडे खरं तर त्यांची ऑर्डर होत नसतात म्हणून ते खूपच जास्त आता चिडलेले असतात. तर इकडे दुसरीकडे जसं रवीनी हे जे काय खायला आणलेलं असतं सगळ्यांसाठी, सगळेजणं आता खूपच जास्त खुश असतात कारण की त्यांना आता भूक लागलेली असते. इकडे जी आता पंकज आणि त्यासोबतच देविका आहे त्यांची ऑर्डर ही एकही हॉटेल एक्सेप्ट करत नव्हतं म्हणूनच ते लोक प्रचंड टेन्शनमध्ये होते. इकडे खरं तर मीरा पाहते की रवी आणि त्यासोबतच सत्यजित हे त्यांची जर खायचं खिचडी आहे ते सगळ्यांसाठी बाहेर आणलेली असतात. पण इकडे मीराच्या डोक्यामध्ये भलतंच टेन्शन असतं की एवढं सगळं ऑर्डर आहे मी कशी पूर्ण करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं तिला टेन्शन असतं. तर इकडे जी रिया असते ती मात्र तिला धीर देत असते, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको, सगळ्या गोष्टी ठीक होतील. तर इकडे दोघे पण खायला आणतात आणि त्यासोबतच सगळ्यांना प्रचंड भूक लागलेली असते. तर इकडे जो रवी आणि त्यासोबतच इकडे जो सत्य आहे तो सगळ्यांना आपापली प्लेट देतो. त्यांची प्लेट देताच त्यांना प्रचंड भूक लागलेली असते म्हणून सगळेजणं कुठलाही विचार न करता लगेचच खाऊ लागतात, कारण की ती जी खिचडी असते ती खरंच इतकी अप्रतिम झालेली असते की आता सगळ्यांनाच तिची खूपच ओढ लागलेली असते. इकडे जी खरं तर रिया आहे तिला खूपच जास्त आवडते कारण रवीच्या हातचं हे खूप आधीपासूनच तिचं फेवरेट होतं. त्यासोबतच इकडे जी धूमकेतू आहे ती खरं तर रवीचं कौतुक करत असते आणि त्यासोबतच जी निरूपा आहे ती पण रवीचं कौतुक करते, पण रियाचं मात्र कधीच करत नाही. तर इकडे जे सगळेजण असतात ते मन लावून अगदी जेवत असतात कारण सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागलेली असते, सगळ्यांनाच खूपच जास्त ताण आलेला असतो ह्या सगळ्या कामाचा. कामामुळे लोकांची जी भूक असते ती पण खरं तर गेलेली असते, पण पंकज आणि देवीला प्रचंड भूक लागलेली असते. तर त्यांना तर कोण खातं का हे पण विचारत नाही, कारण त्यांना ऑलरेडी विचारलं होतं, त्याच्यावरती ते लोकं काहीच उत्तर देत नाही होते. तर इकडे ते लोकं त्यांच्या तोंडाकडे बघत बसले होते. पंकज तर बोलत असतो की उगीचच नाही बनवलं खिचडीला, गपचूप खाल्ली असती तर आज थोडंसं तरी काहीतरी पोटात गेलं असतं.
इकडे जी निरूपा आहे ती तर चाटून चाटून खिचडी खात होती, कारण तिला प्रचंड खिचडी खूप आवडली होती. त्यासोबतच इकडे आता सगळेजण हे रवीचं कौतुक करत असतात, कारण रवीनी तितकीच भारी ही खिचडी बनवलेली असते, सगळ्यांना खूप आवडते. आणि त्यासोबतच सगळे आता पुन्हा जेवण झालं की कामाला लागतात. पण इकडे देविका आणि पंकज हे दोघे तर उपाशीच राहतात, कोणाचं त्यांच्याकडे फारसं लक्ष पण नसतं. तर इकडे ते दोघे पण उपाशी असतात. तर इकडे जी आता मीरा आहे तिला टेन्शन आलेलं असतं की एवढे हार मी आता कशी बनवणार आहे. तर निरूपा तिला ओरडते, तिला म्हणते की एवढे हार घ्यायची काय गरज आहे. तर इकडे जी रिया म्हणते आम्ही आहोत ना वहिनी, तू कशाला टेन्शन घेते, आम्ही तुला सपोर्ट करू, असं म्हणून त्याला सांगत असते. इकडे लगेचच पण बोलतो धूमकेतू टेन्शन घ्यायचं नाही, सगळ्या गोष्टी ह्या नीटच होतील. तर इकडे जी आता आजी आहे ती म्हणते की अगं आम्ही आहोत ना. तर बाबा पण म्हणतात की हो अगं मीरा, आम्ही आहोत, सगळे हार हे नक्कीच होतील आणि पूर्ण होतील, टेन्शन अजिबातच घेऊ नकोस. त्यासोबतच इकडे ती म्हणते की काळजी करायचं काय नाही, कारण आपल्याला 300 नाही 400 नाही तर 300च हार बनवायचे आहेत, कारण निरूपा हे आपल्याला 300 हार बनवून देणार आहे ना मग, असं म्हणून ते बोलत असते. तर इकडे सगळेजण हे आता निरूपाकडे पाहत असतात, कारण निरूपानी तसंच वचन दिलेलं असतं. इकडे बाबा पण बोलतात की हा बरोबर, निरूपा बोलली होती. त्यासोबतच इकडे निरूपा आता तिच्या शब्दापासून फिरते, ती म्हणते की मला जमल तेवढंच मी करल, बाकी मला काहीच जमणार नाही, असं म्हणून ती बोलत असते. इकडे आता आजीला राग येतो, ते म्हणते असं कसं, म्हणजे तू फक्त तुझ्या तोंडाच्या वाफा चालवतेस, बाकी तुला काय करता येत नाही का, असं म्हणून ती आता तिला सांगत असते. इकडे जी आता आजी असते ती म्हणते की नाही निरूपा, तू बोलली आहेस तर तुला करावं लागेल. तर इकडे निरूपा म्हणते की मला जेवढं झेपल मी तेवढंच करल, कारण मला खूपच जास्त कंटाळा आला आहे, असं म्हणून तिला सांगत असते. इकडे जी आता आजी आहे ती खरं तर चिडलेली असते, पण बाबा हे मन लावूनच सगळं जे काम असतं ते करत असतात. तर इकडे जी आता खरं तर निरूपा आहे ती अजिबातच तिच्याशी बोलत नाही, कारण की ती तिच्याशी हार लावत असते आणि तिला अजिबातच हे हार वगैरेचा जो प्रॉब्लेम आहे तो आवडत नसतो. इकडे दुसरीकडे किचनमध्ये गपचूप हा जो पंकज आहे तो शिरलेला असतो आणि खिचडी जी आहे ती प्लेटीमध्ये काढून घेतो. जसा तो पाहतो की देविका पण तिकडे साईडला बसून खिचडीच खातीये असं बघून तो देविकाला, देविका तू इकडे असं म्हणतो. सोबतच देविका ही जी आहे ती पंकजचा हात पकडते आणि त्याला आता खाली बसून जेवायला लावते, कारण ती पण खिचडीच खात असते. त्यासोबतच इकडे दोघेजण लपून छपून किचनच्या खाली ही जी खिचडी असते ती खात असतात. इतक्यातच तिकडे दुसरं कोणीही नसून जो आहे तो म्हणजेच सत्या येतो. सत्या येतो. सत्या हा खरं तर पाणी घेण्यासाठी आलेला असतो. लगेचच इकडे त्या दोघांना तो जसं मन भरून खाताना पाहतो, त्यासोबतच तो त्यांना काहीच बोलत नाही. खरं तर त्याच्या मनामध्ये त्यांच्यासाठी वाईट बोलण्यासाठी काही नसतंसुद्धा. त्यासोबतच इकडे जो सत्या असतो तो तर तुला म्हणतो की हे जे सगळे खाताना पाहतो आणि तो त्यांना काहीच बोलत नाही. खरं तर तो पाणी प्यायला असतो. देविकाही पाहते की सत्या हा त्यांना दोघांना पाहतोय म्हणून. जसं सत्या त्या दोघांना पाहतो तसे दोघेजणं हे उठून उभं राहतात, कारण की तेव्हा तो ह्यांच्यापेक्षा सिनियर असतो. तेव्हा इकडे जो पंकज असतो तो तर त्याला काहीतरी बोलायला जातो. इतक्यातच जो सत्य आहे तो तर मात्र त्याला काहीच बोलत नाही. त्याने फ्रीजमधली जी पाण्याची बॉटल काढलेली असते ती त्याच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की लवकर बाहेर ये, लय काम राहिलं आहे म्हणून. असं म्हणून तो तर खरं त्याला बोलवतो. तर इकडे जो आता सत्य आहे तो खरं तर त्यांना काहीच बोलत नाही. त्यासोबतच देविका जी आहे ती पण आता नाकतोंड मोडत असते. इकडे जी आता निरूपा आहे ती खरं तर त्यांना कॉल करते, त्यांना म्हणजेच देविकाच्या सासऱ्यांना, कारण की त्यांनीच आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून, काहीतरी झालं पाहिजे. आता मला तर असं वाटतंय की तेच हे सगळं करू शकतात म्हणून. असं बोलून इकडे जी निरूपा आहे ती दुसरा कुठलाही विचार न करता लगेचच रियाचे बाबा ह्यांना फोन लावते. रियाच्या बाबांना फोन लावून ती कळवते की असं काहीतरी डाव टाकला पाहिजे ज्या डावमध्ये ही जी मीरा आहे तिचा सगळा जो प्लॅन आहे तो आता सगळा खराब झाला पाहिजे, तिचे जे हार आहे ते कुजबुजून गेले पाहिजे किंवा काहीतरी असं झालं पाहिजे जेणेकरून सगळ्या गोष्टी ह्या नीट होतील. असं बोलून जी मीरा आहे ती आता सगळ्या गोष्टींसाठी रेडी असते. पण इकडे निरूपा जी असते ती पण रेडी असते, कारण की तिला आता रियाच्या बाबांना कॉल करायचा असतो. तिला माहिती असतं की तिने जर रियाच्या बाबांना फोन केला तर स्पेशल लाईन ती त्यांच्यासाठी ऐकेल. म्हणूनच तरीसुद्धा ही जी निरूपा आहे ती मीरासाठी बाहेर गेलेली असते. इकडे तिच्या बाबांनी खूपच भारी असा जो प्लॅन आहे तो रेडी ठेवलेला असतो. लगेचच इकडे निरूपा जी आहे ती प्लॅन ऐकून खूपच जास्त खुश होते, कारण तिला नंतर हा जो प्लॅन असतो तो नेमका काय आहे समजू शकतो. त्यांना काहीही करून सक्सेसफुल करायचा असतो, कारण की इथे जी निरूपा असते तिच्या मनात अजिबातच नसतं की मीरानी काहीही करून पुढे जावं म्हणून. तिला नेहमी असं वाटत असतं की मीरा ही नेहमी मागेच राहावी आणि ती नेहमी फुलवाली बनूनच राहावी म्हणून. खरं तर तिला हेच वाटत नसतं की काहीही झालं तरी मीराची एवढी ऑर्डरही पूर्ण व्हावी, असं तिने खरं तर कॉलवरती तिच्या समधींना सांगितलेलं असतं.
जेच म्हणजे रियाचे बाबा ह्यांना सांगितलेलं असतं. रियाचे बाबाचे प्लॅन हे खूपच जास्त मस्त असतात, म्हणूनच त्यांनी त्यांना सांगितलेलं असतं. इकडे जी आता निरूपा आहे ती खरं तर कान लावून पूर्ण प्लॅन ऐकते आणि तिला समजतंसुद्धा, कारण की तिला माहिती असतं की नेमकं या प्लॅनमध्ये काय आहे आणि काय नाही ते. पण इकडे जे बाबा असतात ते तर म्हणतात की तुम्ही काहीही करा पण माझ्या मुलीला या सगळीपेक्षा लांब ठेवा, माझ्या मुलीने मला हे काम करताना दिसलं नाही पाहिजे, असं म्हणून ती बाबाला सांगत असते. तेव्हाच इकडे घरामध्ये सगळेजण मात्र एकत्र दिवाळी साजरा करतायत आणि ती जी तुमची लाडकी मीरा आहे तिला खरं तर 1000 फुलांची ऑर्डर मिळाली आहे, त्यासोबतच मंडपाचं काम पण मिळालं आहे, म्हणजे खूप मोठी ऑर्डर आहे. त्यासोबतच ती म्हणते की हो का, तुम्ही एकदा बोलून बघा, असं म्हणून त्यांना सांगून टाकतो. तेव्हा इकडे आता इथे जी निरूपा आहे ती बाहेर येते आणि त्यासोबतच जी पंकज आणि देविका असतात ते पण जेवून बाहेर येतात.
सोबतच.
लगेचच तिकडे बसलेला सत्य असतो तो खरं तर सगळ्यांसमोर म्हणतो की कसं वाटलं जेवण म्हणून. तर इकडे मीराला तर सत्या जे काय बोलतोय ह्याचा अंदाजच लागत नाही, पण इथे देविका आणि पंकजला कळतं की हा कोणासाठी बोलतोय म्हणून. तर इकडे लगेचच आजी बोलती की भारीच झाली होतं की रे, याच्यामध्ये काय विषय आहे का? तर लगेचच इकडे पंकज आणि देविका हे थोडेसे कन्फ्यूज होतात आणि हादरतात की नेमकं ह्याला काय बोलायचं आहे. बाबा पण खरं तर कौतुक करत असतात की नेमकं ह्यांना काय बोलायचं आहे ते. तेव्हा इकडे मीरा जी आहे ती तर कन्फ्यूज होते की हे अचानकच असं सगळं का बोलायलेत म्हणून. तेव्हा इकडे जी आता मीरा आहे तिला कॉल येतो, कारण तो कॉल हा तिच्या माणसांचा असतो. तिचे माणसं जे असतात ते खरं तर मंडपाचं काम करत असतात, जे काम त्यांनी पण रात्रभर करायचं ठरवलेलं असतं. तिकडे मीरा म्हणते की तुम्ही सावकाश करा काम आणि त्यासोबतच काळजी घ्या आणि काय वाटलं तर मध्यरात्री पण मला जर कॉल केला तरी काय हरकत नाही, असं म्हणून ती त्यांना सांगत असते. त्यासोबतच इकडे मीरा जी आहे ती त्यांना म्हणते की काय लागलं तरीसुद्धा मला कॉल करा आणि फोटो हा मला नक्कीच पाठवा, असं म्हणून ती सांगत असते. तर इकडे मीरा जी आहे ती खरंच खूप जास्त खुश असते, कारण मंडपाचं काम हे ऑलमोस्ट झालेलं असतं. इकडे खरं तर रवी आणि त्यासोबतच जी रिया आहे ती आता मीराचं जे सॅम्पल आहे ते पाहत असते. ते पाहून तिला खूपच जास्त आवडतं आणि म्हणते की खरंच मीरा वहिनी तुझं जे काम आहे ते खरंच खूप सॉलिड आहे आणि त्यासोबतच भारीसुद्धा आहे. त्यासोबतच इकडे जे बाबा असतात ते म्हणतात बघू इकडे आम्हाला पण पाहू दे की सॅम्पल कसे आहेत नेमके ते. असं पाहून इकडे जी मीरा असते ती खूप खुश होते, कारण की सगळेजण हे तिचं कौतुक करत असतात आणि सॅम्पल पण पाहत असतात.
असं म्हणून इकडे जी मीरा आहे आता घरामध्ये सगळ्यांनाच तिचे जे सॅम्पलवाला आहे ते पाठवते. ते जे सॅम्पल आहे ते सगळ्यांना प्रचंड आवडतं. त्यासोबतच सत्यजित आहे त्याला तर खूपच जास्त आवडतं. तो तर खूपच जास्त कौतुक करत असतो की धूमकेतूचं काम जे आहे ते भारीच असतं, असं हलकं फुलकं नसतं. पण तो हे विसरलेला असतो की त्या दोघांची पण आता भांडण झालेली आहे. इकडे मीरा म्हणते की आता आपल्याला पटापटा हात चालवावा लागेल, जर आपण पटापटा हात चालवलो तर खरंचच आपल्याला उशीर होणार नाही. असं बोलून जी आता मीरा आहे तिला आजी म्हणते की अगं काळजी करू नको, आपल्याला 300च हार बनवायचे आहेत, तू 400 हारांची अजिबातच काळजी करू नको असं म्हणून त्यांना सांगत असते. तेवढ्यातच इकडे म्हणते की 400 हार जे आहे ते निरूपा बनवणार आहे ना, मग ती बनवून देईल, तू अजिबातच काळजी करू नको असं म्हणून ती तिला घरी पाठवते. त्यासोबतच इकडे जी आता मीरा असते ती खरं तर घरी नसते, कारण की तिला आता बाहेर जावं लागलेलं असतं. इकडे निरूपा म्हणते की थोडा वेळ थांब मीरा, तुझं सगळं काम जे आहे ते आता उद्ध्वस्त होणार आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव असं म्हणून ती तिच्याशी बोलत असते. तर इकडे जी रवी आणि रिया आहे ते पण खूपच मेहनत करत असतात, कारण ते पण खूपच जास्त बेटर असतात आणि ते पण तुला मदत करत असतात. इकडे खूपच जास्त टेन्शनचं वातावरण झालेलं असतं, कारण की सगळ्यांना वाटतं की हार हे पोस्त होणार की नाही म्हणून, कारण 1000 हार हे अजिबातच मस्करी नव्हे असं म्हणून तिला माहिती असतं. तिला एकतर ह्याचा अंदाजा नसतो की खरंच ही ऑर्डर पूर्ण होईल की नाही म्हणून, पण 1 मिनिटाच्या तिला एवढं मात्र खात्रीशीर माहिती असतं की काहीही झालं तरी आपली माणसं आहे, एकत्र मिळून काम करतायत म्हणजे नक्कीच होईल.
सगळ्यांच्या धीरामुळे
ह्या सगळ्या गोष्टीची खात्री बाबा आणि त्यासोबतच आजी पण तिला देतच असतात. तर इकडे जी आजी असते ती तर म्हणत असते की सगळ्यांनी पटापटा हात चालवा म्हणून. इतक्यातच निरूपा म्हणते की मी जरासं फोटो वगैरे काढते, म्हणजे कसं जरा माझे पण फोटो वगैरे पोस्ट होतील असं म्हणून निरूपा जी आहे ती स्वतःचे आधी सेल्फी काढते. त्यासोबतच इकडे मागे देविका आणि पंकज असते त्यांचे पण फोटोमध्ये सेल्फी काढत असते. त्यासोबतच म्हणते की आता मी तुमचे पण फोटो काढते, तुम्ही काळजी करू नका असं म्हणून ती त्यांचे पण हे फोटो काढायला चालू करते. त्यासोबतच ती सगळ्यांना म्हणत असते की आता तुम्ही हसा, स्माईल करा वगैरे वगैरे. तेव्हा इकडे जी आता रिया असते ती म्हणते की आता खूप झालं, आता मी नीट आणि लक्षपूर्वक हार हे जे आहे ते करणार आहे असं म्हणून इकडे जी आता निरूपा आहे ती मीराचे पण छान छान फोटो काढायला घेते. आणि त्यासोबतच इकडे जो सत्य असतो त्याला आता डाऊट येतो, तो त्याला म्हणतो की आता बाद झालं, तू आता तुझं काम करायला घे, तू खूपच जास्त थकली असशील फक्त फोटो काढून, म्हणूनच तुझं काम करायला घे. इतक्यातच जशी जी निरूपा आहे ती जाऊन पुन्हा बसते. त्यासोबतच इकडे सगळेजण आता परत मिळून मिसळून काम करत असतात. इकडे देविका जी असते ती खरं तर आता कंटाळलेली असते, कारण त्या दोघींना पण आता झोप आलेली असते. त्यासोबतच आता त्या दोघांना खोलीमध्ये जायचं असतं. निरूपा आणि त्यासोबतच इकडे जी देविका असते त्यांना आता खूप कंटाळा आलेला असतो. सगळ्यांच्या तिघांच्याही चेहऱ्यावरती दिसत असतं की त्यांना किती कंटाळा आला आहे ते. आणि त्यासोबतच काम पण करायचं नसतं, कारण ते काम त्यांना प्रचंड बोर वाटत असतं.
त्यांना.
इकडे जो सत्य असतो तो खरं तर चिडतो, त्यांना तर असं वाटतं की ही किती नाटकं करतायत म्हणून. तर इकडे जी निरूपा असते ती पण म्हणते की सासूबाई मी खरंच जरा आतमध्ये जाऊन पडते, मला पण पाठ दुखते. तर अचानकच तिकडे जी सासू असते तिची म्हणजेच आजी, ती म्हणते कोणी बी कुठं बी जायचं नाही, एवढं सारं काम पडलं आहे, एवढं काम हे कोण करणार, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे जी देविका असते ती पुन्हा नाटक करते सगळं काम करायचं. तर इकडे जी मीरा असते ती तर म्हणते की आज जर ही ऑर्डर पूर्ण झाली तर नक्कीच सगळं सक्सेसफुल होईल. तर इकडे जी रिया असते ती म्हणते की मी तर मीरा वहिनीला नक्कीच मदत करणार आहे. तर इकडे जी निरूपा असते ती तर नाटक करत असते की माझं पाठ दुखते म्हणून. तेवढ्यातच इकडे रिया जी आहे ती सगळ्यांसमोर म्हणते की आई तुम्ही विसरताय का आपल्या घरामध्ये कोण आहे ते, आपल्या घरामध्ये एक नंबर 1 मसाज आर्टिस्ट आहे, तिने मसाज केली तर खरंच खूप जास्त बरं वाटेल तुम्हाला, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे जी निरूपा आहे तिचं क्लिक होतं आणि रिया जे बोलते ते बरोबर आहे असं तिला वाटतं. तसंच घरातले सगळे आहे ते पण बोलतात की हो बरोबर आहे, खरं तर पहिला जो चुडा असतो तो तर खरं तर नवऱ्यानेच घालायचा असतो, असं म्हणून जी आता बाबा आहेत ते म्हणतात की हो आता जी देविका आहे ती देईलच तुला मसाज, असं म्हणून ती तिला सांगत असते. देविकाला तर रिया जी बोलली आहे ते अजिबातच पटत नाही, पण खरं तर ती आता काही करूसुद्धा शकत नाही, कारण तिला तो मसाज हा द्यावाच लागतो, कारण आता घरचे हे सगळे समोर असतात. त्यासोबतच इकडे सगळेजण हे पाहत असतात की देविकाला काम सांगितलंय म्हणून. इकडे पंकज हा देविकाकडे पाहत असतो की देविका हे आता प्रचंड चिडलेली आहे म्हणून. देविकाचं हातचं काम सोडून तिला आता आईंना मसाज द्यायला जावं लागलं असतं. सगळेजण वाटच पाहत असतात की देविका ही कधी जाते आणि आईला मसाज देते म्हणून. तेव्हा इकडे लगेचच देविका उठते आणि आईंना मसाज द्यायला चालू करते आणि सगळेजण हे आता देविकाकडे पाहत असतात आणि त्यासोबतच आजचा भाग इथे संपतो.